चिंचओहोळ- गोलदरी वनपरिक्षेत्रात आग्नीने कहर केलाय. अज्ञात व्यक्तीच्या निष्काळजीपणामुळे जंगलाचा ऱ्हास झाला. प्रादेशिक वनविभाग आणि वनविकास महामंडळ चिंचओहोळ, गोलदरी, देवडोंगरी, बाफणविहीर, खडकओहोळ, ओझरखेड, रायता, बेरवळ या गावाच्या परिसरातील वनपरिक्षेत्रात दरवर्षी कोठेतरी वणवा लागून झाडांच्या बिया, लहान झाडे, झुडपे, वेली, कंदमुळे, दुर्मिळ वनस्पती जळून जंगलाचे मोठे नुकसान होत आहे. तसेच या आगीत होरपळून वन्य प्राण्यांची जीवितहानी होऊन वन्यप्राणी, पशु पक्षी दुर्मिळ झाले आहेत. गोलदरी येथील वनपरिक्षेत्रातील विमानबारी येथे वनविभागाचे कर्मचारी राऊंडला आले होते. यावेळी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना सर्वे नंबर एकशे चाळीसमध्ये मोठ्या प्रमाणात धुराडा दिसल्याने वणवा लागला की शेतकऱ्यांनी शेतीसाठी राब पेटविला आहे हे बघण्यासाठी गोलदरी वनपरिक्षेत्राचे वनरक्षक सौ दर्शना सौपुरे आणि चिंचओहोळ वनपरिक्षेत्राचे वनपाल श्री पद्माकर नाईक हे कर्मचारी घटनास्थळी तातडीने दाखल झाले असता चिंचओहोळ वनक्षेत्र सर्वे नंबर एकशे चाळीसमध्ये वनवा अग्नीने पेट घेऊन गोलदरी वनक्षेत्र सर्वे नंबर एकशे चाळीसमध्ये वनवा पोहोचला असल्याचे कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आले. वनवा तात्काळ आटोक्यात आणण्यासाठी गोलदरी येथील उपसरपंच दिलीप डोकफोडे, ग्रामपंचायत सदस्य यशवंत कांबळी तसेच बर्डापाडा येथील सामाजिक कार्यकर्ते गुलाब वड, चंदर वड, मोहन वड यांना फोन केला असता स्थानिक ग्रामस्थ तातडीने मदतीसाठी घटनास्थळी धावून आले असे वनपाल पद्माकर नाईक यांनी सांगितले. अज्ञात शेतकऱ्याच्या निष्काळजीने राब भाजणी करताना जंगलात साधारणतः अंदाजे दुपारी बारा वाजेच्या दरम्यान वणवा लागली असावी. संध्याकाळी सहा वाजता वणवा आटोक्यात आली. या आगीत गोलदरी वनपट्टे धारकांचे जास्त नुकसान झाले आहे. तसेच गोलदरी आणि चिंचओहोळ सर्वे नंबर एकशे चाळीसमध्ये पाच वर्षात पहिल्यांदाच जंगलाचे मोठे नुकसान झाले आहे. अंदाजे पाच हेक्टर वनक्षेत्रातील जंगलाची आगीत नुकसान झाले आहे. संध्याकाळी सहा वाजता वणवा आटोक्यात आणण्यासाठी यश मिळाले असे गोलदरीचे उपसरपंच दिलीप डोकफोडे यांनी माहिती दिली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.